सध्याच्या भारतीय राजकीय परिस्थितीमध्ये जात आणि धर्मावर आधारित राजकारण ही एक सामान्य प्रवृत्ती आहे, परंतु फारच कमी राजकीय नेते सर्व समुदायांसाठी कोणतेही भेदभाव न करता यांचे योगदान लक्षात घेतात. याचा एक उदाहरण म्हणून बोर्ली पंचतन पंचक्रोशीतील एकोणवीस गाव कमिटी अमारात-ए-शरिया बोर्ली पंचतन या संघटनेला खासदार सुनील तटकरे यांनी पंचवीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला आहे. अमारात-ए-शरिया बोर्ली पंचतन या संघटनेला नवीन इमारत उभारण्यासाठी जितका निधी लागेल तेवढा देईन, असे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी केले. महायुती सरकारमध्ये विकास कामे वेगाने होत आहे, त्यामुळे आम्ही महायुती सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी निवडणुका देखील महायुती म्हणूनच एकत्रित लढविण्यात येतील. धर्मनिरपेक्ष पुरोगामी पक्ष म्हणून पक्ष आपली ओळख कायम ठेवेल आणि छत्रपती शाहूजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावर चालेल, असेही तटकरे म्हणाले. यावेळी अमारात-ए-शरिया बोर्ली पंचतचे उपाध्यक्ष मनसूर गिरे, मुनाफ पसवारे, सचिव निसार दर्जी, अर्शद जामदार, अर्शद नाझीर इक्बाल, अर्शद नाझीर इक्बाल नाझीर व इतर सहकाऱ्यांनी तटकरे साहेबांचा सत्कार करून आभार मानले. या प्रकारच्या कामामुळे हे राजकारणी खऱ्या अर्थाने नेता बनतात आणि त्यांना समाजातील सर्व समुदायांचा पाठिंबा असतो. माजी मंत्री, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय श्री सुनील तटकरे हे समाजातील सर्व समाजासाठी काम करणाऱ्या राजकीय नेत्याचे उदाहरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा maharashtra राज्यातील एक राजकीय पक्ष आहे, जो समाजातील समानतेच्या तत्वांवर आधारित आहे. सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नेतेही हेच सूत्र पाळतात आणि या विचार प्रक्रियेमुळे आदरणीय श्री सुनील तटकरे यांच्या समाजातील विविध समुदायांसाठी मोठे योगदान आपल्या लक्षात येते. नंदुरबार येथून मिर्झा आफिक यांची ब्युरो रिपोर्ट.